नमस्कार भक्तांनो, जर तुमचं मन कधी थकलं असेल, जर आयुष्यात संकटांनी वेढलं असेल आणि तरीही तुम्ही श्रद्धा सोडली नसेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपण पाहत आहात जिथे कथा असतात भक्तीच्या, अनुभव असतात श्रद्धेचे आणि विश्वास असतो संतांच्या कृपेचा. आज आपण जाणून घेणार आहोत शेगावच्या श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन, एक दिवस नाही तर एक दिव्य अनुभूती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित आज महाराजांनी तुमच्यासाठीच हा संदेश पाठवला असेल. गण गण गणात बोते.
महाराष्ट्राच्या संत परंपरेत जे संत देवत्व जगले, त्यात शेगावचे श्री गजानन महाराज हे अत्यंत तेजस्वी, गूढ आणि करुणामय व्यक्तिमत्व आहे. त्यांचे जीवन म्हणजे केवळ इतिहास नाही, तर आजही लाखो भक्त अनुभवत असलेली जिवंत श्रद्धा आहे. रविवारी साजरा होणारा गजानन महाराजांचा प्रकट दिन हा दिवस शेगावसह संपूर्ण महाराष्ट्रासाठी भक्ती, भाव आणि चमत्कारांनी भरलेला असतो. हा दिवस महाराजांच्या आगमनाचा, त्यांच्या लीलेचा आणि त्यांच्या अमरत्वाचा साक्षीदार आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन. श्री गजानन महाराज प्रथम फाल्गुन वद्य सप्तमी रविवार या दिवशी शेगाव येथे प्रकट झाले. अंदाजे इसवी सन 1878च्या सुमारास हा दिवस मानला जातो. कोणतीही पूर्वकल्पना न देता, कोणालाही न सांगता अचानक एक दिव्य अवलिया शेगावच्या भूमीवर अवतरला. हा दिवस पुढे प्रकट दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. सूर्य म्हणजे तेज, आत्मज्ञान, चेतना. गजानन महाराजांचे व्यक्तिमत्व देखील असेच तेजस्वी होते. त्यामुळे रविवारचा प्रकट दिन हा केवळ योगायोग नसून एक आध्यात्मिक संकेत मानला जातो. शेगाव, पवित्र भूमीचा परिचय. बुलढाणा जिल्ह्यातील एक छोटेसे गाव शेगाव. गजानन महाराजांच्या आगमनापूर्वी हे गाव सामान्य होते, पण महाराजांच्या चरणस्पर्शाने ही भूमी तीर्थक्षेत्र बनली. आज शेगाव म्हणजे श्रद्धा, सेवा, शांती, संयम, भक्ती. आज लाखो भक्त शेगावला भेट देतात. मंदिर, समाधीस्थळ, आनंदसागर, भक्तनिवास, महाप्रसाद हे सर्व महाराजांच्या कृपेची साक्ष देतात. गजानन महाराजांचे प्रथम दर्शन. एका दिवशी शेगावच्या खामगाव रोडवर लोकांना एक विलक्षण व्यक्ती दिसली. फाटके कपडे, अंगावर भस्म, हातात चिलम, डोळ्यात विलक्षण तेज. लोकांनी त्यांना वेडा समजले. कोणी हसले, कोणी घाबरले. पण काही संवेदनशील लोकांना त्यांच्या डोळ्यात असामान्य शांती आणि करुणा दिसली. महाराज एका लग्न समारंभात अचानक गेले आणि अन्न मागितले. लोकांनी अपमान केला, पण त्या क्षणापासूनच त्यांच्या दिव्य लीला सुरू झाल्या. गजानन महाराजांचे गूढ व्यक्तिमत्व.
गजानन महाराजांचे खरे नाव, जन्मस्थान, जात, कुळ याबाबत आजही ठोस माहिती नाही. पण महाराज स्वतः सांगून गेले, माझी चौकशी करू नका, माझा उपदेश पाळा. ते कधी कठोर असायचे, कधी प्रेमळ, कधी मौनात, कधी हास्याने, कधी रागाने, कधी अपार करुणेने. पण प्रत्येक कृतीमागे एकच संदेश: अहंकार सोडा, श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा. प्रकट दिनाचे आध्यात्मिक महत्त्व. प्रकट दिन म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा दिवस, दुःखातून मुक्तीचा दिवस, भक्तांसाठी नवजीवन. भक्तांचा अनुभव सांगतो, या दिवशी मनापासून प्रार्थना केल्यास संकटे दूर होतात, मन शांत होते. गजानन महाराजांचे चमत्कार. अन्नपूर्णा लीला. रिकाम्या भांड्यातून अन्न प्रकट झाले, भुकेल्यांना तृप्ती मिळाली. आजार निवारण. असाध्य रोग बरे झाले, फक्त दर्शनाने, फक्त शब्दाने. अहंकार भंग. अहंकारी पंडित, श्रीमंत, अधिकारी या त्यांच्या अहंकाराचा चुराडा केला. मृत बालकाला जीवनदान. एका मृत बालकाला महाराजांनी जीवनदान दिल्याची कथा प्रसिद्ध आहे. महाराजांचे उपदेश. महाराजांनी फारसे प्रवचन दिले नाहीत, पण जे बोलले ते अमूल्य होते. भिऊ नकोस, मी आहे, नाम घे, सेवा कर, गण गण गणात बोते. हा केवळ जयघोष नाही, तो एक मंत्र आहे. समाधी आणि अमरत्व. इसवी सन 1910मध्ये गजानन महाराजांनी समाधी घेतली. पण भक्त म्हणतात, महाराज कधीच गेले नाहीत. आजही शेगावात अनेकांना त्यांची उपस्थिती जाणवते. आजचा प्रकट दिन सोहळा. प्रकट दिनी शेगावमध्ये काकडा आरती, पालखी सोहळा, अखंड नामस्मरण, महाप्रसाद. भक्तांचे अनुभव. लाखो भक्त भावुक होऊन डोळ्यात अश्रू घेऊन महाराजांना हाक मारतात. आजही शेगावच्या त्या भूमीत उभं राहिलं की मन शांत होतं, डोळे ओलावतात, कारण इथे देव नाही, इथे देवपण जगलेला संत आहे, श्री गजानन महाराज. निष्कर्ष. गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणजे एक दिवस नाही, एक अनुभूती आहे. गण गण गणात बोते.
भक्तांनो, जर हा व्हिडिओ पाहताना तुमचं मन शांत झालं असेल, डोळे ओलावले असतील किंवा मनातून नकळत गण गण गणात बोते निघालं असेल, तर समजा गजानन महाराजांनी तुमची हाक ऐकली आहे. अशाच भक्तिपूर्ण कथा, संतांचे अनुभव आणि श्रद्धेला बळ देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचं हे छोटंसं चॅनल प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला हे कार्य आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की लिहा, गण गण गणात बोते. पुन्हा भेटू अशाच एका भक्तिपूर्ण प्रवासात. श्री गजानन महाराज की जय.